CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आज सकाळी सुमारे 9 वाजता भुसावळजवळ असलेल्या नॅशनल हायवे क्रमांक 6 रेल्वे पुलावर मोटारसायकलचा अमोरासमोर धडक झाली. या धडकेत एक जण गंभीर प्रकारे जखमी झाला असून रोडवर पडलेला होता. तरीही तिथं हायवेचे कर्मचारी असून सुद्धा हलगर्जीपणामुळे कुठल्याच प्रकारची रुग्णवाहिनी दाखल झाली नाही. ही बाब अभिभगत शिवसेना विभाग प्रमुख भुसावळ शिंदेगट यांच्या लक्षात येताच घटनास्थळी धाव घेऊन अपघातग्रस्त असलेली मोटारसायकल क्रमांक MH 19 DK 0114 जखमींची ओळख पटू शकली नाही. तात्काळ रुग्णवाहिनीची सोय करून गंभीर असलेल्या इसमाला तात्काळ गोदावरी हॉस्पिटलला दाखल करून जखमीचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला व हायवे कर्मचाऱ्यांना समज दिली. यापुढे असा हलगर्जीपणा दिसायला नको तर शिवसेनेतर्फे याविरोधात आंदोलन करण्यात येईल, असंही यावेळी सांगण्यात आलं. तुमच्यासाठी लढणारा कार्यकर्ता अभिभगत, विभाग प्रमुख, शिवसेना. CT India News.